नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
बापलेकाची ट्रॅफिक पोलिसाला मारहाण, कागदपत्रांची विचारणा केल्याच्या रागातून घडली घटना.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.
मुंबई नजीकच्या नालासोपारामध्ये ट्रॅफिक पोलिसांना भर चौकात बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. नालासोपाऱ्यातील प्रगती नगरमध्ये ही धक्कादायक घटना घडली. या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून तो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. बाप लेकानं ट्रॅफिक पोलिसांना रस्त्यावर आडवं करून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या घटनेमुळे नालासोपाऱ्यात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नालासोपाराच्या प्रगती नगरात दोन वाहतूक पोलिसांना बापलेकानं जबर मारहाण केली. भर चौकात सिग्नलजवळ या दोघांनी ट्रॅफिक पोलिसांना मारहाण केली. बापाने ट्रॅफिक पोलिसाला पकडून रस्त्यावर पाडून मारहाण केली. त्यानंतर मुलाने ट्रॅफिक पोलिसाला लाथांनी मारहाण केली. ही घटना घडत असताना घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली. दुसऱ्या पोलिसांनी या तरुणाला अडवण्यात आले, तरी देखील बापलेकाने ट्रॅफिक पोलिसांना बेदम मारहाण केली आहे. पोलिसांनी सांगितले की नालासोपाऱ्यात दोन वाहतूक पोलिसांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. हनुमंत सांगळे आणि शेष नारायण अत्रे असे मारहाण झालेल्या वाहतूक पोलिसांचं नाव आहे. तर मंगेश नारकर आणि त्यांचा मुलगा पार्थ नारकर अशी मारहाण करणाऱ्या बापलेकाची नावे आहेत. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बापलेकावर नालासोपाराच्या तुळिंज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. वसई विरार शहरात वाहन चालकांकडून वाहतूक पोलिसांवर मारहाण करण्याचे प्रकार शहरात वाढू लागले आहेत. पोलिसांना मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.